नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. दोन हजार सव्वीसमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या योजना आणि पूर्ण माहिती या न्यूज चॅनलमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा दोन हजार सव्वीस वर्ष शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. राज्य आणि केंद्र सरकारकडून अनेक योजना सुरू आहे, ज्यामुळे थेट आर्थिक मदत, सिंचन सुविधा, यंत्रसामग्री खरेदी, उद्योग उभारणी आणि कर्जमाफी यांसारखे मोठे लाभ मिळू शकतात. पण प्रश्न असा आहे, तुम्हाला या योजनांची पूर्ण माहिती आहे का? अर्ज कसा करायचा आहे हे माहीत आहे का? आणि तुम्ही पात्र आहात का? आज आपण प्रत्येक योजना अतिशय सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या चॅनलमध्ये मी नवनवीन इन्फॉर्मेशन शेतकऱ्यांबद्दल माहिती देत असतो योजनांच्या, ज्या माझ्या परीने योग्य वाटतील. तर व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तर पैसे कसे मिळणार? तर ते तीन हप्त्यांमध्ये, प्रत्येक हप्ता दोन हजार रुपये थेट डी बी टीद्वारे बँक खात्यात जमा. तर पात्रता बघा, शेतकऱ्यांच्या नावावर शेती जमीन असणे आवश्यक आहे. सात बारा उतार्यावर नाव असणे जरुरीचे आहे. आधार आणि बँक खाते लिंक असणे हे पण जरुरीचे तितकेच महत्त्वाचे आहे. पी एम किसानमध्ये नोंदणी असणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुमचा हप्ता थांबला असेल तर आधार बँक लिंक तपासा, जमीन रेकॉर्ड अपडेट राहा, ग्रामसेवक किंवा सी एस सी केंद्राशी संपर्क करा. आणि नक्की म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉन्टॅक्टमध्ये राहा की तुम्हाला नवनवीन इन्फॉर्मेशन्स माहिती भेटत जाईल. तर दुसरी योजना पहा शेतकरी बांधवांनो, पी एम किसान सन्मान निधी योजना. तर ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. तर लाभ बघा, वर्षाला सहा हजार रुपये, दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये येतात. पात्रता, दोन हेक्टरपर्यंत जमीन असलेले शेतकरी, नवीन नियमांनुसार सर्व पात्र जमीनधारक. आधार ई के वाय सी पूर्ण पाहिजे आणि जमीन नोंदणी स्पष्ट असायला हवे. तर हप्ता का थांबतो हा प्रश्न सगळ्यांना पडतो. ई के वाय सी नसेल किंवा आधार मिसमॅच होत असेल. आणि प्रथम तिसरी गोष्ट म्हणजे जमीन नोंद अपडेट नसणे.
यामुळे हप्ता थांबू शकतो. तुम्ही तुमचा अठरावा हप्ता तपासला आहे का हे कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर तिसरी योजना बघूया शेतकरी बांधवांनो, थकबाकीदार शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार सव्वीस ही महत्त्वाची योजना आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांचे पीक कर्ज थकीत आहेत त्यांच्यासाठी सवलत जाहीर करण्यात आली आहे. तर व्हिडिओ नक्की पहा. तर यात काय मिळू शकते? व्याजमाफी, काही प्रमाणात मूळ कर्ज सवलत, नवीन कर्जासाठी पात्रता. पात्र कोण आहे यासाठी? राष्ट्रीयकृत बँक, जिल्हा बँक किंवा सहकारी बँकेत पीक कर्ज घेतलेले शेतकरी, नियमित न फेडलेले खाते. अंतिम अटी शासन आदेशानुसार लागू होतील. तर तुम्ही अपडेट राहणे आवश्यक आहे आपल्या बँकेशी आणि न्यूज चॅनलशी. राष्ट्रीय तेलबिया मोहीम नऊ पॉईंट नव्वद लाखापर्यंत अनुदान. तर मित्रांनो, भारत तेल आयातीवर अवलंबून आहे, त्यामुळे सरकार तेलबिया उत्पादन वाढवण्यासाठी मोठे अनुदान देत आहे. तर अनुदान देण्यासाठी प्रक्रिया युनिट उभारणीसाठी तेलबिया लागवड प्रोत्साहनासाठी कमान नऊ पॉईंट नव्वद लाखापर्यंत मदत भेटते. तर त्यासाठी <clears throat> पात्रता फार्मर प्रोड्यूस.